निगडी प्राधिकरण गजबजलेल्या पिंपरी चिंचवडमधला एक शांत आणि श्रीमंत भाग. या भागाचं एक वैशिष्ट्य आहे, जेव्हा पिंपरी चिंचवड झपाट्यानं बदलत होतं, मोठमोठ्या कंपन्या इथं आल्या होत्या, तेव्हा कामगारांना राहायला जागा कशी मिळणार, मिळाली तरी ती परवडणार का, हा मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न होता. तेव्हा निगडी प्राधिकरण उभं राहिलं. कित्येकांना अत्यंत कमी दरात घरं मिळाली. मग अर्थात दिवस बदलले. आता किती बदलले तर पिंपळे सौदागरपेक्षा निगडी प्राधिकरणमध्ये जागा महाग आहेत इतके बदलले. आता या भागाची ओळख शांत आणि उच्चभ्रू अशी आहे आणि हाच शांत आणि उच्चभ्रू भाग चर्चेत आहे दरोड्यामुळे. निगडी प्राधिकरण भागात टाकलेला एक दरोडा सध्या सगळीकडे चर्चेत आहे. तो दरोडा ज्या पद्धतीने टाकण्यात आला त्या फिल्मी स्टाईलमुळे, दरोडेखोरांचा आपल्या पद्धतीनं सामना करणाऱ्या वृद्ध व्यावसायिकामुळे आणि क्लू न देणाऱ्या CCTVमुळेही. पुण्याच्या पिंपरी चिंचवडमधलं हे प्रकरण नेमकं आहे काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. शनिवार 18 जुलै रात्री साधारण 9:15ची वेळ. निगडी प्राधिकरण भागातल्या सेक्टर क्रमांक 27च्या प्लॉट नंबर 18वर असणाऱ्या बंगल्याच्या गॅलरीकडे आजूबाजूच्या सगळ्या घरांच्या नजरा वळल्या होत्या. कारण या गॅलरीमध्ये एक वृद्ध माणूस उभा होता. त्याचे हात बांधले होते, त्याचे पाय बांधले होते. तो ओरडत होता जीवाच्या आकांताने, जीवाच्या भीतीने, एका भीषण प्रकारातून वाचले जाऊ या आशेने. या वृद्ध व्यक्तीचा आरडाओरडा ऐकून लागलीच आसपासची लोक या बंगल्याकडे धावली. त्यांनी बंगल्यात जायचं, नेमकं काय झालं हे पाहायचं ठरवलं, पण त्यांचा प्रयत्न निष्फळ ठरला. भीतीची एक लाट त्यांनाही हादरा देऊन गेली, कारण या घरात काही माणसं शस्त्र घेऊन घुसली होती. या घरात दरोडा पडला होता. चंद्रभान छोटूराम अग्रवाल, वय वर्ष 76, निगडी प्राधिकरण भागातले नावाजलेले उद्योजक. शनिवारी रात्री ते आपल्या घरीच होते. साधारण 9-9:30 वाजताची वेळ. chandrabhan agrawal आपल्या घरात होते. एक मजली बंगल्याच्या हॉलमध्ये अग्रवाल बसले होते. त्याचवेळी अचानक तिथे 5 जण आले, 4 पुरुष आणि एक महिला. यातल्या एकानं थेट अग्रवाल यांना पिस्तूल दाखवली. त्यांच्या गळ्यातली चेन काढून घेतली आणि पिस्तूल तशीच रोखत थेट प्रश्न विचारला, तिजोरी कुठे आहे? अग्रवाल यांनी न घाबरता तिजोरी कुठे आहे हे सांगायला नकार दिला. पण दरोडेखोर प्लॅनिंग करून तयारीनिशी आले होते. त्यांनी थेट अग्रवाल यांचे हातपाय बांधले, त्यांच्या तोंडावर टेप लावला आणि त्यांना एका रूममध्ये डांबून ठेवलं. त्यानंतर त्यांनी आपला मोर्चा घराकडे वळवला. पण एका रूममध्ये डांबून ठेवलं असलं तरी अग्रवाल स्थिर बसले नव्हते. ते गॅलरीमध्ये आले, तोंडावरचा टेप सोडवून आरडाओरड करायला लागले. आजूबाजूच्या लोकांना सावध केलं. त्यानंतर काही लोकांनी अग्रवाल यांच्या घरात शिरण्याची तयारी दाखवली, पण दरोडेखोरांकडे शस्त्र असल्यानं कोणी हिंमत केली नाही. तातडीनं पोलिसांना बोलवण्यात आलं, पण पोलीस येईपर्यंत दरोडेखोर पसार झाले होते. त्यानंतर chandrabhan agrawal यांनी या प्रकरणात फिर्याद दिली आणि आपल्या घरातून नेमकं काय काय चोरीला गेलं आहे याची माहिती दिली. अग्रवाल यांच्या घरातून 6,15,000 रुपयांचा ऐवज लुटला गेला होता. यामध्ये 2,40,000 रुपये किमतीच्या सोन्याच्या 2 बांगड्या, 80,000 रुपये किमतीची सोन्याची रिंग आणि नथ, 80,000 रुपये किमतीची चांदीची 1 किलो वजनाची वीट, 80,000 रुपये किमतीची 1 किलो वजनाची चांदीची भांडी, 1,20,000 रुपये किमतीची सोन्याची साखळी, 10,000 रुपये किमतीची 2 घड्याळं, 5,000 रुपये रोख रक्कम, 2 आधार कार्ड, कारचे RC book असा हा ऐवज घरातून लंपास झाला होता. या दरोडेखोरांनी घरातल्या सगळ्या खोल्यांमधलं सामान सुद्धा अस्ताव्यस्त केलं होतं. पण या मोठ्या बंगल्यात chandrabhan agrawal एकटेच होते का? तर नाही. मागच्या 27 वर्षांपासून chandrabhan agrawal प्राधिकरणात राहतात. त्यांच्या पत्नी सुद्धा त्यांच्यासोबत राहतात. चंद्रभान यांचे पुत्र राकेश अग्रवाल हे बांधकाम व्यावसायिक आहेत. ते भोसले नगरला राहतात. त्यांचे आई वडील त्यांच्याकडे ये जा करत असतात. शनिवारी सुद्धा chandrabhan agrawal यांच्या पत्नी आपला मुलगा राकेश यांच्याकडे राहिल्या होत्या. त्यामुळे रात्रीच्या वेळेस 76 वर्षांचे chandrabhan agrawal घरात एकटेच होते. अर्थात त्यांच्या साथीला घराची देखभाल करण्यासाठी आणि घरकामासाठी त्यांच्याच बंगल्यालगतच्या खोलीमध्ये राहणारं कुटुंब सुद्धा होतं. मग त्या कुटुंबापैकी कोणी चंद्रभान यांना वाचवण्याचा प्रयत्न का केला नाही? तर याची काळजी दरोडेखोरांनी आधीच घेतली होती. जेव्हा हे दरोडेखोर chandrabhan agrawal यांच्या घरात घुसले तेव्हा त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा दारात उभा असलेल्या फोर व्हीलरची हवा सोडली. त्यानंतर बंगला सांभाळण्याचं काम करणाऱ्या अशोक कुमार यांच्या कुटुंबियांचे हातपाय बांधून त्यांनाही एका खोलीत डांबून ठेवलं. अशोक कुमार, त्यांच्या पत्नी, मुलगा आणि मुलगी यांना बांधून ठेवल्यानंतर त्यांनी हॉलमध्ये बसलेल्या chandrabhan agrawal यांना पिस्तुलाचा धाक दाखवला आणि घरातल्या तिजोरीकडे मोर्चा वळवला. पण अग्रवाल यांनी गॅलरीमध्ये येऊन दाखवलेल्या डेअरिंगमुळे आजूबाजूच्या लोकांना पोलिसांना फोन करता आला आणि एक मोठी दुर्घटना टळली. सुरुवातीला जेव्हा पोलीस इथे दाखल झाले तेव्हा दरोडेखोर घरातच लपलेले असावेत असा अंदाज होता. त्यामुळे घराच्या आजूबाजूला प्रचंड फौजफाटा तैनात करण्यात आला. पण तपासाअंती दरोडेखोर पसार झाल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. हा व्हिडिओ शूट करेपर्यंत तरी या दरोडेखोरांना अटक करण्यात पोलिसांना यश आलेलं नाही. विशेष म्हणजे प्राधिकरणाच्या सेक्टर 27 पासून पोलीस स्टेशन अगदी हाकेच्या अंतरावर आहे. त्यामुळे भर वस्तीत पोलीस स्टेशन इतक्या जवळ असून सुद्धा दरोडा टाकण्याची हिंमत कशी काय झाली असा प्रश्नही विचारला जातोय. ही घटना घडली तेव्हा अग्रवाल यांनी गॅलरीत येऊन आरडाओरडा केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यामुळे मध्यरात्री 2 ते 3 वाजेपर्यंत इथं नागरिकांची बरीच गर्दी होती. मुळात प्राधिकरणाचा हा भाग उच्चभ्रू आहे. इथं फक्त व्यावसायिकच नाही तर स्थानिक राजकीय नेतेही मोठ्या प्रमाणात राहतात. त्यामुळं अशा ठिकाणी शस्त्र घेऊन शिरायची डेअरिंग करणं आणि दरोडा टाकणं यामुळे आजूबाजूच्या परिसरातही भीतीचं वातावरण तयार झालंय. आता या सगळ्या प्रकरणात आजूबाजूच्या CCTV फुटेजेसचा तपास करून पोलीस माहिती काढतील आणि त्यानंतर सगळी लिंक लावतील अशी चर्चा होती. पण काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार या दरोड्याच्या तपासासाठी महत्त्वाचे असणारे CCTV footage मिळवताना पोलिसांना अडथळे येत आहेत. याचं कारण म्हणजे स्मार्ट सिटी अंतर्गत बसवण्यात आलेले अनेक CCTV बंद आहेत. त्यामुळं पोलिसांना तांत्रिक तपासात बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यामुळं या घटनेचा तपास हे पोलिसांपुढचं मोठं आव्हान ठरणार आहे. पण सध्या हा दरोडा नेमका कुणी घातला असेल यावरूनही चर्चा सुरू आहे. हे सगळं कुठल्या वादामधून झालं का अशी कुजबूज आजूबाजूच्या भागामध्ये आहे. तर ज्या नियोजनबद्ध पद्धतीनं हा दरोडा टाकण्यात आला ते बघता कोणी पाळत ठेवून हे काम केलं आहे का ही शंका सुद्धा विचारण्यात येते. पण तोवर चर्चा आहे ती उच्चभ्रू भागात वर्दळीच्या वेळी पडलेल्या सशस्त्र दरोड्याची आणि त्याही परिस्थितीत मदतीसाठी ओरडणाऱ्या 76 वर्षांच्या chandrabhan agrawal यांची.